पुढची बातमी Nagpur मधून आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मिळणारे नुकसान भरपाईचे पैसे कर्मचारी आणि अधिकारी परत मागून घेत आहेत अशी धक्कादायक ऑडिओ क्लिप आता समोर आली आहे. कर्मचारी आणि शेतकऱ्यांदरम्यान फोनवरून झालेल्या संवादाचा ऑडिओ आता व्हायरल झालाय. एनडीटीव्ही मराठी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये, पण यात चाळीस टक्के रक्कम तुम्हाला आणि साठ टक्के रक्कम आम्हाला असा लाचखोरीचा कार्यक्रम सुरू असल्याचं स्पष्टपणे ऐकू येत आहे. Nagpur मधील शेतकऱ्याची ही ऑडिओ क्लिप असल्याचं सुद्धा समोर आलंय.
हॅलो,
हा, बोला ना.
काय म्हणतो मंगेशदा?
ते पैसे जमा झाले तर चेक करून घे जा म्हटलं.
अरे गेलतो तर ते साईट नाही आहे चालू.
हो काय, ठीक आहे.
हो.
हा.
किती द्यावं लागते म्हणे?
ते तुमचे दोन काढून ते बाकी वापस करा ते.
अरे एवढे का का एवढे गरीब माणसं तुम्ही एवढे पैसे घेता?
नाही, तुम्ही कोणतं पराठी होती ना, काय केलं?
हो, पराठी तर होतीच.
मग मॅडमचा फोन आलता ना मला.
मॅडमचा फोन आलता काय?
हो.
ठीक आहे, मग आता मी साईट चालू होईन ते पाहिन.
ठीक आहे, हो.
दरम्यान निलेश ढोरे या शेतकऱ्याला या कर्मचाऱ्याचा फोन आला होता. आम्ही ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर या शेतकऱ्याला शोधलं. आमचे Nagpur चे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी निलेश ढोरे या शेतकऱ्याशी संवाद साधलाय. त्यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूयात.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जी शासनातर्फे मदत मिळते आहे त्या मदतीचा कुठेतरी गैरवापर होताना दिसतो आहे, त्याच्यात भ्रष्टाचार होताना दिसतो आहे आणि असा आरोप लावण्यात येतो आहे की जे अधिकारी आहेत तेच तो पैसा मागत आहेत भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने. अशा संदर्भातली एक ऑडिओ क्लिपसुद्धा रिलीज झालेली आहे. त्या ऑडिओ क्लिप संदर्भामध्ये अधिक माहिती आपण घेऊया. आपलं नाव काय?
निलेश ढोरे, पेठ मुक्तापूर इथला शेतकरी आहे मी.
बरं निलेशजी, ही जी ऑडिओ क्लिप आलेली आहे काय आहे याच्यामध्ये आणि कोणी रेकॉर्ड केली आणि एकूण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय?
हां, आमच्या काटोल नरखेड मतदारसंघामध्ये संत्रा मोसंबीला हेक्टरी साडेबावीस हजार आणि दोन हेक्टरची मर्यादा असे पंचेचाळीस हजार प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार होते. आणि जिथे सोयाबीन आहे ते सोयाबीन साडेआठ हजार रुपये हेक्टरी प्लस दोन हेक्टरची मर्यादा जे त्याचं सतरा हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरला मिळणार होती. आणि कप ज्यांचं नुकसान झालं त्यांना.
ज्यांचं नुकसान झालं.
आणि कपाशी आणि तुरीला या, या कपाशी आणि तुला पैसे मदत मिळणार नव्हती. तर आमच्या इथले स-, सर्वे करणारे जे कर्मचारी होते, श-, श्वेता खांडे मॅडम ग्रामसेवक आहे, त्यांनी त्यांच्याकडे ह्या बी डी ओ साहेबांनी किंवा तहसीलदार साहेबांनी सर्वेचं जबाबदारी दिली होती. त्यांनी सर्वे त्यांच्या निदर्श त्यांच्या ऑफिसमध्ये बसून किंवा प्रत्यक्षात शेतकऱ्याला बोलवून की तुमच्या शेतात काय, तुला मी साठ टक्के पैसे मला देशील, चाळीस टक्के तू घेशील, मला पैसे मी पैसे काढून दे, तुझ्या कपाशी असून काही असून तरी मी तुझे जास्तीत जास्त जेवढे पैसे जास्त काढून देण्यात देईल त्यात मला साठ टक्के सत्तर टक्के पैसे लागेल, अशी तिची मागणी सुरू झाली. आणि बऱ्यापैकी तिनं बऱ्यापैकी लोकांचे ज्यांच्या शेतात काही नसताना कापूस तूर असताना किंवा असं सर्वे केले त्यांना पैसे भरपूर प्रमाणात काढून दिले, त्यांना भरपूर प्रमाणात काढून दिले, त्यांना मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान नाही, नाही सोयाबीनमध्ये झालं, संत्रा मोसंबी तर कपाशीमध्ये सुद्धा नुकसान झालं आहे. पण ज्या शेतकऱ्याच्या ॲक्च्युअलमध्ये संत्रा मोसंबी होती, सोयाबीन होती, अशा शेतकऱ्यांना तिनं डावललं, ज्यांनी पैसे दिले नाही त्यांना डावललं आणि त्यांचे पैसे खूप मोठ्या प्रमाणात कमी. एक उदाहरणार्थ रवी सोरते म्हणून आमचा इथला शेतकरी आहे, त्याच्या शेतात जवळपास तीन एकर शेती आहे, त्याच्या संत्रा मोसंबी मोसंबी झाड आहे, पाच सहा वर्ष पाच वर्षात कमीत कमी पाच वर्षाची, त्याला फक्त तुटपुंजी पाच हजार नऊशे रुपये मदत दिली. ज्या गाव कोणा शेतकऱ्याच्या कपाशी त्यांना पंचेचाळीस हजार मदत दिली. असं हां ऑडिओ
ही ही ऑडिओ क्लिप कशी झाली, कोणी रेकॉर्ड केली आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी?
ऑडिओ ऑडिओ क्लिप अशी झाली की एका शेतकऱ्याला सहा हजार आठशे रुपये शेतकऱ्याला पैसे मिळाले, त्याच्या शेत शेतात काय असेल का ते त्यांचा मतलब हां, पण ते ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट तो कर्मचारी विचार का तुझ्या शेतामध्ये मोस नुसतं कपाशी आहे हां, आणि तुला मी सहा हजार आठशे रुपये आम्ही काढून दिले, मॅडमने तुला काढून दिले, त्यातले चार दोन हजार तू घे, चार हजार आठशे रुपये आम्हाला परत आणून दे. ते ऑडिओ क्लिप ऑडिओ त्या रेकॉर्ड केलं त्या व्यक्तीने आणि आम्हाला दिलं, मला दिलं. आणि त्याच्यानंतर त्या ऑडिओचे आणि आम्ही पूर्ण लिस्ट चेक केली, त्यात आम्हाला खूप सारे मुद्दे दहा पंधराशे वीस शेतकऱ्यांचे असे प्रकार आढळले. आम्ही तो विषय घेऊन तहसीलदार साहेबाकडे, तहसीलदार साहेब बोलले आम्हाला की माझा नाही, बी डी ओ साहेबाच्या अखत्यारीत ग्रामसेवक ह्या कर्मचारी ह्या बी डी ओ साहेब आहेत, आम्ही बी डी ओ साहेबाकडे गेलो, त्यांना आमची समस्या समजून सांगितली, आमचं निवेदन दिलं. आणि तहसीलदार साहेबाकडे तहसील साहेब बोलले ज्यांना ज्यांना पैसे कमी मिळाले त्यांना आम्ही पैसे अजून डबल पैसे त्यांचे सर्वे करायला लावू, संबंधित अजून कर्मचारी नेमू, त्यांना पैसे देण्यात येईल जे जे नुकसान झालं त्यांना. आणि आम्ही बोललो की आम्हाला नुसतं जो कर्मचारी आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी असा घोळ केला, असा मागच्या वेळेस सुद्धा घोळ झाला आहे, यावेळेस अजून त्या प्रमाणात त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात त्यांनी एक आम्हाला तात्काळ यांची निलंबनाची कारवाई यांच्यावर झाली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
अशा किती शेतकऱ्यांना अशी मागणी करण्यात येते, काय माहिती आहे अशा किती शेतकऱ्यांना की हे एकटंच प्रकरण आहे?
नाही, एकट्याच खूप सारे प्रत्येक गावात महेंद्री सारख्या गावामध्ये हे प्रकरण आहे, त्याच्यानंतर मिर्जापूर सारख्या गावामध्ये प्रकरण आहे, पेठ मुक्तापूर असे खूप साऱ्या गावामध्ये प्रकरण आहे. पण शेवटी चला बाकी कोणी काढले नाही, आम्ही आमच्या गावामध्ये आम्हाला आढळले.
लोक निमूट निमूटपणे काढून देतात.
हा देत देत असले ना आम्ही. आता बघा त्यांचा काय काढून जे ज्यांना पैसे काढून दिले काय कॉर्डिनेशन असेल त्यांचं कर्मचाऱ्याचं किंवा त्या शेतकऱ्यांचं. आता प्रत्येक जण तर कोणी आम्हाला सांगायला येणार नाही की आम्हाला दहा हजार रुपये दिले आणि मी सहा हजार त्यांना कर्मचाऱ्याला परत नेणार आहे म्हणून. जे काही आम्हाला सापडलं ते प्रकरण आम्ही तहसीलदार किंवा बीडीओ साहेबापर्यंत पोहोचवलं.
आणि काय मागणी?
आम्हाला तात्काळ जो संबंधित कर्मचारी आहे त्यांचं निलंबन आम्हाला हवं आहे, बाकी दुसरी तिसरी कोणतीच मागणी नाही आमची. आणि ज्या शेतकऱ्याचे पैसे कमी मिळाले त्यांना तहसीलदार साहेबांनी तात्काळ पैसे देण्यात यावे, समोर अजून सर्वे करून त्यांना पैसे देण्यात यावे.
एकंदरीत काय तर जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मिळणारा पैसा आता अधिकारी मागतायत, भ्रष्टाचार मागतायत, लाच मागतायत, अशा पद्धतीचं स्पष्ट या होत आहे या प्रकरणातून. आणि या संदर्भामध्ये पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणार असे घोषित केलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.